जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत माजी प्राचार्य हरिभाऊ सांगळे यशवंत विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय निमोन राहणे सर म्हणजेच आर के सर सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान मांडला असून हजारो लाखो बळीराजाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत ओळ्या दुष्काळा दुष्काळाला सामोरे जात अनेक बळीराजांचे आत्महत्येचे सत्र सुरू आहेत या भीषण आपत्तीतून या बळीराजाला बाहेर काढण्यासाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नुकतीच त्यांनी एक कविता सादर केलेली आहे त्या कवितेचं नाव आहे ओला दुष्काळ सरांचं अनेक सामाजिक आणि वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीवर करोना काळात लसीकरणाचे महत्व पटवून देणारे असंख्य समाज प्रबोधन कविता या महाराष्ट्राने ऐकलेल्या आहेत त्याचप्रमाणे अभियानासाठी अनेक गीते त्यांनी लिहिलेली आहे विशेष म्हणजे ते स्वतः एक छान गायक संगीतकार हार्मोनियम वादक आहेत शिक्षकी पेशा जपत त्यांनी आपला हा छंद जोपासला असून अशा या आगळ्या वेगळ्या हरवणारी अष्टपैलू आवल्यास त्यांच्या भावी कार्यास संगमनेर तालुक्यातील आम जनतेकडून प्रजासत्ताक न्यूज चॅनेलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी आर के राहणे सर मुक्काम पोस्ट वाघापूर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर सध्या महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत एका भयान वास्तवाचं चित्रण या कवितेतून मी करण्याचा प्रयत्न करत आहे एका संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याची व्यथा कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे कवितेचं नाव आहे ओला दुष्काळ <laughs> आला ओला दुष्वी काळ आम्हा गरीबाचा काळ आला ओला दोषी काळ आम्हा गरीबाचा काळ सर्व पाण्या खाली गेल माही खाण्यास उरल मना दुःख न भरल पायी भरल आभार बोला दृश्य काळ आम्हा गरीबाचा काळ आला बोला दृश्य काळ लेख झुरत बसले लग्ना जमला गेल साली गेली कैली कायली इरली कर्मतिथी गळ आला बोला दोष काळ आम्हा गरीबाचा काळ आला ओला दोष <coughs> कुठे शोधू मी ढोर दोरा आला ढोरा गेली समुद्राला काटारुत काळ झाला पण आतड्याला पिळ आला ओला दोषी काळ आम्हा गरीबाचा काळ आला ओला दोषी काळ हात खाली याला, मग सोनार गाठला पाणी तिच्या हो डोळ्याला घरी पुरमणी काळ आला ओला दोषी काळ आमा घरी माचा काळ आला ओला दोषी काळ वाट देवा घरी जाव ढोरा समक गाव मनीले करू मना होत ना आला ओला दुष्काळ आम्हा गरीबा सकाळ आला ओला दुष्काळ कधी हटल आभाळ कधी हटल दुष्काळ कधी येईल सुकाळ सरल आला, आमा आला, आमा आला, धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत